डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती मिरवणुकीदरम्यान शस्त्र बाळगणाऱ्यावर पैठण पोलिसांकडून कारवाई. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त जिल्हाधिकारी तथा जिल्हा दंड अधिकारी कार्यालय, छत्रपती संभाजीनगर यांच्याकडून जयंती व सणाच्या पार्श्वभूमीवर दिनांक तीन एप्रिल रोजी जी आर काढण्यात आला होता. कायदा व सुव्यवस्थेच्या दृष्टिकोनातून परिस्थितीवर लक्ष ठेवण्याकरता जमावबंदी व शस्त्रबंदी आदेश काढण्यात आला असताना मिळालेल्या माहितीनुसार काल दिनांक चौदा एप्रिल रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती मिरवणूक सुरू असताना अंदाजे दहा वाजेच्या सुमारास पैठण येथील रहिवासी असलेला रवी रावसाहेब पाटील यांनी स्वतःजवळ धारदार चाकू घेऊन मिरवणुकीमध्ये फिरत असताना पोलिसांकडून ताब्यात घेण्यात आला. सदरील आरोपीवर पैठण पोलिसांकडून कलम एकशे पस्तीस नुसार गुन्हा दाखल करण्यात आला असून प्रकरणाचा तपास पोलीस निरीक्षक संजय देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली हेड कॉन्स्टेबल अनिल गायकवाड, देवचंद खुनावत, महेश माळी सह आदी अन्य करत आहेत. महाराष्ट्र vibe news, Paithan.